नमस्कार, मी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, NANDURBAR. अ, मित्रांनो, सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि सर्वजण आपापल्या मूळ गावी किंवा पर्यटनासाठी किंवा नातेवाईकांकडे दिवाळी सण साजरा करण्यासाठी बाहेरगावी जात असतात. त्या अनुषंगाने आपले घर हे बंद करून, लॉक कुलूप बंद करून आपण सगळेजण अ, बाहेर जाताना अ, काळजी घेणं गरजेचं आहे. अ, कृपया या काळात अ, आपण आपल्या ज्या मौल्यवान वस्तू असतील त्या अ, शक्यतो घरी ठेवणं टाळा. अ, त्याचप्रमाणे चोरी घरफोडी होऊ नये म्हणून अ, माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, जिल्हा पोलीस दलाने एक स्मार्ट बीट सिस्टीम सुरू केलेली आहे पेट्रोलिंगची. त्यामध्ये लॉक होम एक अ, एक अ, हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे, जेणेकरून आपण जर पोलीस स्टेशनला कळवलं की आम्ही अ, बाहेरगावी जात आहोत आणि अ, घर कुलूप बंद आहे, तर अशा ठिकाणी आमचे जे बीट मार्शल आहे पेट्रोलिंग दरम्यान ते भेट देतील आणि आपलं घर सुरक्षित कसं राहील यासाठी जिल्हा पोलीस दलाचा अ, माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि अंमलदार आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्या सगळ्यांना अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.